नमस्कार. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहोत तो विषय आहे की जर तुमची लहान मुलं खूप जास्त रागवत असतील, अकांड तांडव करत असतील, आदळआपट करत असतील, हट्टीपणा करत असतील तर काय करता येईल. आणि अगदी हेच सगळं मोठ्या माणसांच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला लागू करता येऊ शकेल. ज्या माणसांना कमालीचा राग, कमालीचा संताप किंवा डिप्रेशन किंवा फ्रस्ट्रेशन किंवा अतिनिराशा किंवा नकारात्मक अशा पद्धतीने विचार करण्याचा त्रास होत असेल तर एक टेक्निक आहे, एक मेथड आहे जी आपल्याला नक्की वापरता येईल, ज्याला आपण असं म्हणूया 5 4 3 2 1 मेथड. ज्यावेळेला माणसं, मोठी माणसं विशेषतः रागवतात त्यावेळेला तर त्यांना त्यांचा संताप आवरत नाही, निराशा असली तर तीही टोकाची असते. अगदी असंच लहान मुलांच्याही बाबतीत मनासारखं घडलं नाही, हट्ट पूर्ण झाला नाही की पहिल्यांदा रुसतात, मग रागवतात, मग आरडाओरडा, आदळआपट, मग रडणं, मग पूर्णपणे लोळण घेणं. तर अशा मुलांना किंवा अशा माणसांना ज्यांना आपल्या भावनांवरचा नियंत्रण त्या क्षणाला राखता येत नाही त्यांच्याकरता ही मेथड आपल्याला वापरता येऊ शकते. 5 4 3 2 1 म्हणजे उलटे आकडे नाही म्हणायचे आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे या मेथडमध्ये आपण ज्या वेळेला ती व्यक्ती रागवलेली असेल तर तिला आपण हे टेक्निक शिकवू शकतो की जेव्हा अतीव राग आला आहे, अतीव निराशा आली आहे किंवा एखादं मूल खूप चिडलेलं आहे तर ते आईवडिलांना पण करता येऊ शकतं की 5 गोष्टी ज्या आहेत त्या पाहायला सांगायच्या. आजूबाजूच्या 5 गोष्टी पहा. म्हणजे आपण लहान मुलाला म्हणू शकतो की हे तुझं खेळणं पहा, दुसरा एखादी वस्तू असेल तिची बाहुली पहा, किंवा हे डब्यामध्ये ठेवलेले लाडू पहा, किंवा तुझी आवडती अशी एखादी छान दुलई पहा. आपण कुठल्याही 5 गोष्टी मुलाला दाखवू शकतो. त्याच्यानंतर 4 गोष्टी ज्या आहेत त्या 4 गोष्टींना स्पर्श कर. म्हणजे हा वाळूचा स्पर्श आहे, हा मातीचा स्पर्श आहे, पाण्यात हात घालून बघ, एखाद्या मखमली कापडावरनं हात फिरवून बघ, तुझ्या केसांवरून हात फिरवून बघ. अशा 4 गोष्टींचा स्पर्श करायला सांगायचं. 3 गोष्टी ज्या आहेत त्या आहेत ऐकायच्या, की आता तुला काय ऐकू येते, कुकरची शिट्टी ऐकू येते, टीव्हीचा आवाज ऐकू येतोय, कुत्र्याचं भुंकणं ऐकू येतंय, मांजरीचं म्याव म्याव करणं ऐकू येतंय. अशा कुठल्याही 3 गोष्टी ऐकायला सांगा. 2 गोष्टी ज्या आहेत त्या वास घेण्याच्या आहेत. त्याला अत्तराचा वास देऊ शकता, फुलाचा वास देऊ शकता, किंवा त्याला अगरबत्तीचा वास देऊ शकता, किंवा त्याला एखादा पदार्थ जो आवडत असेल त्याचा वास घ्यायला सांगू शकता. आणि शेवटचं जे आहे 1 म्हणजे टेस्ट, त्याला आवडणारा एखादा पदार्थ त्याला टेस्ट करायला देऊ शकता.
आता तुम्ही म्हणाल की हे पाचही गोष्टी जेव्हा आपण करतो त्यावेळेला नेमकं काय होतं, तर त्या मुलाचा मेंदू किंवा त्या माणसाचा मेंदू जो त्या भावनेच्या अतिरेकी टोकाकडे गेला असतो तो ज्या वेळेला सगळ्यात पहिल्यांदा पाहतो, पाहिल्यानंतर स्पर्श करतो, स्पर्शानंतर वास घेतो, वास घेतल्यानंतर ऐकतो आणि ऐकल्यानंतर काहीतरी खाऊन बघतो. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तो जो भावनिक मेंदूकडे गेलेला रक्तपुरवठा आहे तो हळूहळू बौद्धिक मेंदूकडे येतो. शिफ्ट होतो माणसाचा मेंदू किंवा त्याच्या भावना शिफ्ट होतात. आपण ग्राउंडिंगला येतो, ग्राउंड लेवलला येतो, म्हणजे वास्तवात येतो. त्यामुळे आपण ज्याला अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मन डिस्ट्रॅक्ट करणं, त्याच्यासाठी ही मेथड खूप उपयोगाला येते. तुम्ही ॲक्यूट डिप्रेशन असलेल्या माणसांनासुद्धा हे सांगू शकता की तुला खूप निराश वाटत असेल, खूप उदास वाटत असेल, खूप राग आला आहे, खूप रडू येते, खूप आनंद झाला असेल, अशाही वेळेला आपल्या भावनांवरती नियंत्रण आणण्यासाठी 5 4 3 2 1 ही स्टडी मेथड खूप उपयोगाला येते. कारण आपण आपल्या अतिरेकी भावनांना वास्तवात आणण्यासाठी प्रयत्न करत असतो. तेव्हा पालकांनो आणि मोठ्या माणसांना दोघांनाही ही 5 4 3 2 1 ही स्टडी मेथड आहे किंवा ही मेथड आहे ज्यामुळे भावनांवर नियंत्रण मिळवता येऊ शकतं, भावनांना आपल्याला मॅनेज करता येतं. त्यासाठी ही नक्कीच उपयोगी ठरणारी अशी मेथड आहे जी आपण हट्टी आणि रागीट आणि संतापी मुलांकरता सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वापरू शकतो. धन्यवाद.